नमस्कार, आमच्या शाळेचे नाव जिल्हा परिषद केंद्र शाळा मिरजोळे. माझे नाव साक्षी भैरवनाथ बामणे.
नमस्कार, माझे नाव आर्य शहंशाह तांबोळे.
नमस्कार, माझे नाव सिद्धराज अनिल पाटील.
नमस्कार, माझे नाव स्वरांजली संतोष आयवळे.
नमस्कार, माझे नाव वेदिका अविनाश खोत.
नमस्कार, माझे नाव श्रुती महादेव कुलकर्णी.
Viksit BharatBuildthon मिशन अंतर्गत स्वदेशी थीमवर आधारित आजच्या काळात थंडावा मिळवण्यासाठी विजेवर चालणारे फ्रीज वापरले जातात. ग्रामीण भागात किंवा विजे अभावी अशा ठिकाणी साधा, स्वस्त आणि स्वदेशी पर्याय आवश्यक आहे आहे म्हणून आम्ही हा फ्रीज तयार केला आहे.
वापरलेली सामग्री: लोखंडी रॅक, गोणपट, पाण्याची पाणी आणि सुईदोरा.
लोखंडी रॅक बनवून घेतले. रॅकभोवती गोणपट गुंडाळून घेतले. वरच्या बाजूला पाणी टाकून गोणपट ओले केले. आतील भागात फळे, भाज्या, पाणी इत्यादी वस्तू ठेवल्या.
जेव्हा गोणपटातील पाणी बाष्पीभवन होते तेव्हा बाहेरील उष्णता शोषली जाते. त्यामुळे आतील तापमान कमी होते आणि भाजीपाला थंड राहतात.
वीज लागत नाही, कमी खर्च आणि पर्यावरणपूरक आणि शेतकरी भागात उपयोग, लहान प्रमाणात अन्न साठवण्यासाठी उपयोग असा स्वदेशी.
गोणपटातील फ्रीज, स्वदेशीची नवी दिशा. धन्यवाद.